अकलाड येथे शासनाच्या मार्फत घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू वाटप. धुळे तालुक्यातील अकलाड येथे शासनाच्या मार्फत घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू वाटप करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे नवीन वाळू निर्गती धोरण शासन नियमाप्रमाणे अकलाड तालुका जिल्हा धुळे येथे शासनाच्या विविध योजना अंतर्गत मंजूर घरकुलांपैकी बांधकामे चालू असलेल्या घरकुलांना प्रतिकूल घरकुल पाच ब्रास वाळू शासनामार्फत आज अकलाड तालुका जिल्हा धुळे येथे वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रम अंतर्गत या कार्यक्रमासाठी सरपंच श्री अजय माळी यांच्या हस्ते मंडल अधिकारी एस जी सूर्यवंशी, तलाठी हर्षा उगले, श्रीमती प्रज्ञा राजपूत, उपसरपंच ज्ञानेश्वर मोहिते, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी व्ही बी विब्राडे, ग्रामपंचायत सदस्य माया वाघ, सुभाष बाविस्कर व लाभार्थी सीताराम गवळी, लक्ष्मण बाविस्कर, संगीता बाविस्कर, दादाजी खलाणे, सुभाष गवळी बाविस्कर आदी या मोफत वाळू धोरणासाठी घरकुल लाभार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण अ, तालुक्यातील अकलाड अ, गावाच्या पांझरा नदी पात्रात सगळेजण जमलेलो आहोत. गावाचे प्रथम नागरिक आदरणीय अजयजी माळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामपंचायतीचे सदस्य देखील या ठिकाणी आहेत. राज्य शासनाने आणि विशेषतः महसूल विभागाने आता एक असा अ, निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक गावामध्ये घरकुलांचे जे लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना शासनाकडून पाच ब्रास रेती त्याच गावाच्या नदीपात्रातून त्यांना मोफत अ, शासनाच्या वतीने दिली जाणार आहे. आणि त्याच कामाची नेमकी अ, चांगली शुभ सुरुवात आपण या अकलाड गावाच्या प्रथम नागरिक अ, अजयजी माळी साहेब यांच्या हस्तेच या ठिकाणी करणार आहोत. आणि सर्व लाभार्थ्यांना माझं या ठिकाणी नम्र आव्हान आहे की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन अ, शासनाच्या वतीने मिळणारी पाच ब्रास रेती ही आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणाहून अ, वाहून न्यायची आहे. आणि अ, प्रत्येक लाभार्थ्याला याचा लाभ मिळावा यासाठी महसूल प्रशासन, ग्रामविकास विभाग आणि तत्सम सर्व यंत्रणा या आपल्या सगळ्यांना सहाय्य करणार आहेत. म्हणून पुनश्च मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद करतो आणि या कार्यक्रमाची आपण प्रत्यक्ष मान्य सरपंच महोदय यांच्या हस्ते सुरुवात करतो. धन्यवाद.
mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.